नमस्कार मित्रांनो, मी नेहमी तुम्हाला म्हणत असतो की रानामध्ये जो रानमेवा मिळत असतो ज्या त्या सीझन वाईज, तर त्या सीझनला तो रानमेवा सोडला नाही पाहिजे. कारण ही फळं जी आहेत ही ना कोणत्या केमिकलमधली आहेत ना कुठल्या औषधामधली आहेत. आणि आत्ताच्या ह्या केमिकलच्या युगात जर चांगली फळं खायची म्हटलं तर ही अशीच रानात तुम्हाला मिळणार. तर हे काय फळ आहे हे तुम्ही कधी ना कधी तर खाल्लं असणारच आणि गावाकडे राहणाऱ्या लोकांना नक्की याचं नाव माहीत आहे. ज्यांना नाव माहीत आहे त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगावं. तर आज होता रविवार आणि म्हटलं घरी बसून मोबाईल बघत बसण्यापेक्षा आपल्या गावातल्या डोंगरात जाऊन अशा प्रकारच्या रानमेव्याचा आनंद घ्यावा म्हणून मी आणि माझा छोटा भाऊ मी इथं डोंगरामध्ये आलो होतो फिरायला. तर फिरता फिरता आम्हाला ही जाळी दिसली आणि ह्या जाळीमधले सर्व फळं आम्ही काढून घेतलीत आणि ती थोडीशी तुरट आहेत, थोडीशी गोड लागतात, पण ती खाण्याची मजा काही औरच आहे. तर भरपूर गावलीत मला. तुम्ही बघू शकता ही फळं, ही तुम्हाला पंढरपूर साईडला विकायला सुद्धा बसलेली दिसतील. कोल्हापुरात फारसं कमी दिसतील कारण इथं भरपूर असतात ही. तर मस्त असा रविवारी हा बेत झालेला आहे आमचा आणि खूप एन्जॉय केलं. तुम्हीसुद्धा असं तुमच्या सुट्टीला एन्जॉय करा आणि या फळाचं नाव नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. Thank you.